हॅलो बच्चो, क्लास सेवनचा आपण पहिला जो लेसन बघणार आहोत मराठीचा, त्याचं नाव आहे अष्टविनायक. ठीक आहे, तर आपण लेसन इथे सुरुवात करूया की श्री गणेशाचं स्मरण करून कोणत्याही कामाची आपण सुरुवात करतो आणि ही आपली परंपरा आहे. गणपती ही विद्येची, बुद्धीची देवता आहे आणि लहानपणापासून मोठ्यांपर्यंत लहानांपासून मोठ्यांपर्यंत अनेकांना गणपतीची रूपं भुरळ घालतात. संपूर्ण भारतात अशा विविध रूपातील गणेश मूर्ती आपल्याला पाहायला मिळतात आणि इतकंच नाही तर भारताबाहेर अनेक देशांमध्येही गणपतीची विविध मंदिरे आहेत. मात्र महाराष्ट्रात असलेल्या गणेशाच्या आठ मंदिरांमागे मोठा इतिहा इतिहास दडलेला आहे. महाराष्ट्रात विविध ठिकाणी असलेल्या गणपतीची आठ मंदिराच्या स्थापनेची विविध आख्यायिका आहे आणि आठही गणपती हे स्वयंभू आहेत. आणि या अष्टविनायकांवर महाराष्ट्रातील नाही तर दूरदूरच्या श्रद्धा श्रद्धाळूंची देखील भक्तांची देखील श्रद्धा आहे. तर अष्टविनायकापैकी पहिला जो आहे गणपती तो आहे मयुरेश्वर, म्हणजे मोरगावचा म मयुरेश्वर मोरगाव. मोरगावला असलेला मयुरेश्वर हा अष्टविनायकातील पहिला गणपती आहे. म्हणजे मोरगावामधील मयुरेश्वर हा गणपती अष्टविनायकातील पहिला गणपती आहे. हे गणपतीचं स्वयंभू आद्यस्थान आहे आणि या ठिकाणी गणपतीनं मोरावर बसून सिंधू नावाच्या राक्षसाचा वध केला होता अशी आख्यायिका आहे. त्याचमुळे याचं नाव मयुरेश्वर असं पडलं आणि गजाननांची बसलेली मूर्ती अत्यंत आकर्षक आहे. या गणपतीला तीन डोळे असून डोळे व नाभीमध्ये हिरे बसविलेले आहेत. डावीकडे वळलेली सोंड व डोक्यावर नागराजांचा फणा आहे आणि नेहमी भगवान शंकरांच्या मंदिराबाहेर असणारा नंदी इथं मयुरेश्वरच्या मंदिराबाहेर आहे. हे इथलं वैशिष्ट्य आहे. मंदिराला असलेले चार दरवाजे सत्ययुग, त्रेतायुग, द्वापारयुग आणि कलियुगाची प्रतीकं मानलेली जातात. ठीक आहे. त्यानंतर दुसरा जो आहे सिद्धिविनायक, सिद्धटेक, सिद्धटेकचा सिद्धिविनायक. सिद्धिविनायकाचं मंदिर अहमदनगर जिल्ह्यात सिद्धटेक इथे आहे. हा अष्टविनायकातील दुसरा गणपती आहे. या गणपतीबाबत एक पौराणिक संदर्भ आहे. मधु आणि कैटभ नावाच्या राक्षसांशी भगवान विष्णूंचं युद्ध सुरू होतं. अनेक वर्ष हे युद्ध चाललं, पण विष्णूंना यश मिळत नव्हतं. तेव्हा भगवान शंकरांनी विष्णूंना गणपतीचं स्मरण व प्रार्थना करायला सांगितले. त्यानंतर विष्णूंनी मधु व कैटभ राक्षसांना इथं ठार केलं, म्हणूनच इथे विष्णूचं मंदिरही पाहायला मिळतं. त्यानंतर तिसरं आहे बल्लाळेश्वर, पालीचा बल्लाळेश्वर. आता रायगड जिल्ह्यातील पाली गावात बल्लाळेश्वराचं सुंदर मंदिर आहे. गणपतीचा आवडता भक्त बल्लाळ याच्या नावावरून या गणेशाचं नाव बल्लाळेश्वर असं ठेवण्यात आलं. भक्त बल्लाळला त्याच्या आवडत्या गणपतीच्या मूर्तीसोबत जंगलात फेकून देण्यात आलं होतं. तेव्हा गजाननाचं स्मरण केल्यामुळे बल्लाळाच्या भक्तीवर श्री गणेश प्रसन्न झाले व त्यांनी बल्लाळला इथे दर्शन दिले. तोच हा पालीचा बल्लाळेश्वर.
त्यानंतर चौथा जो अष्टविनायकपैकी गणपती आहे तो आहे वरदविनायक, महाडचा वरदविनायक. रायगड जिल्ह्यातील महड गावी अष्टविनायकातील चौथा गणपती आहे. हा वरदविनायक नवसाला पावणारा असल्याचं सांगितलं जातं. गाभाऱ्यात प्रवेश केल्यावर रिद्धी सिद्धीच्या मूर्ती आहेत. त्यानंतर गणपतीची मूर्ती दिसते. मंदिराच्या चारही बाजूला चार हत्ती आहेत. पुढचा जो गणपती आहे पाच नंबरचा तो आहे चिंतामणी, थेऊरचा चिंतामणी. बघा, पुणे जिल्ह्यातील थेऊरमध्ये श्री चिंतामणीचं मंदिर वसलेलं आहे. मुळा, मुठा आणि भीमा नदीच्या संगमावर हे मंदिर आहे. गणपतीची ही जी मूर्ती आहे ती स्वयंभू असून पूर्वाभिमुख आहे. डाव्या सोंडेचा हा गणपती असून त्याच्या डोळ्यामध्ये हिरे आहेत. मांडी घालून बसलेलं गजाननाचं हे जे रूप आहे ते डोळ्याचं पारणं फेडतं. सर्व चिंता नष्ट करणारा, विघ्न दूर करणारा हा चिंतामणी भक्तांना भावतो. माधवराव व रमाबाई पेशवे यांचं स्मरण येथे आल्यावर होतं. रमाबाई पेशवे यांची समाधी येथे आहे. त्यानंतर सहावा जो गणपती आहे तो आहे गिरिजात्मज, म्हणजे लेण्याद्रीमधील. पुणे जिल्ह्यातील लेण्याद्री गावात श्री गिरिजात्मज मंदिर आहे. डोंगरावर असलेलं हे अष्टविनायकातील एकमेव मंदिर आहे. तसेच हे मंदिर बौद्ध गुहेच्या ठिकाणी बांधण्यात आले. गिरिजा हे देवी पार्वतीचं नाव असून तिचा पुत्र अर्थात आत्मज म्हणून गजाननाचं मंदिर इथे आहे. एका मोठ्या कातळात हे मंदिर कोरलेलं आहे. मंदिराला जवळपास तीनशे पायऱ्या आहेत. या डोंगरात अठरा बौद्ध गुहा आहेत आणि त्यापैकी आठव्या गुहेत गिरिजात्मजाचं मंदिर आहे. त्यानंतर सातवा जो गणपती आहे तो आहे विघ्नेश्वर. विघ्नेश्वर, ओझरचा विघ्नेश्वर. अष्टविनायकातील हा सातवा गणपती आहे. हे मंदिर पुणे जिल्ह्यातील ओझर या गावी आहे. श्री विघ्नेश्वराच्या या मंदिराला सोन्याचा कळस आहे आणि शिखर आहे. या ठिकाणी गणपतीनं विघ्नासूर नावाचा असुराचा वध केला, तेव्हापासून गणपतीला विघ्नेश्वर विघ्नहर्ता असं नाव पडलं, अशी एक आख्यायिका आहे. त्यानंतर आठवा जो गणपती आहे, अष्टविनायकातील आठवा गणपती आहे श्री महागणपती, रांजणगावचा. पुणे जिल्ह्यातील रांजणगाव येथे श्री गण महागणपतीचं मंदिर आहे. गणेशाचं सर्वात शक्तिशाली प्रभावशाली महागणपतीचं रूप इथे आहे. कमळावर बसलेल्या या गणेशाच्या मूर्तीसोबत इथं रिद्धी सिद्धी देखील आहेत. गजाननाच्या या रूपाला महोत्कट असंही म्हटलं जातं. यात गणपतीला दहा सोंडी व वीस हात आहेत. या गणपतीला पेढ्यांचा नैवेद्य अर्पण करण्याची प्रथा आहे. तर अशा पद्धतीने आपण इथं महाराष्ट्रातील अष्टविनायकातील जे गणपती आहे, अष्टविनायक जे आहेत, या सर्व मंदिरांना मंदिरांबद्दल आपण माहिती बघितली. या सर्व मंदिरांचा असा स्वतंत्र असा इतिहास आहे, तसेच काही पौराणिक कथाही त्याच्यामागे दडलेल्या आहेत. भाविकांच्या श्रद्धेमुळे दरवर्षी लाखो भाविक अष्टविनायकेची यात्रा करतात.
ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपण हा अष्टविनायकाचा लेसन इथे बघितलेला आहे. आठही गणपती इथे व्यवस्थितरित्या आपल्याला इथे दिसत आहे आणि हा लेसन अतिशय सोपा आहे. मुलांना या लेसनद्वारे अष्टविनायकातील जे सर्व गणपती आहे त्यांचा देखील इथे अभ्यास होणार आहे. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.